मध्ये होतो. राहुलजी शेवाळे देखील आमच्यासोबत होते. काल आम्ही निवडणूक आयोगानं जे आम्हाला निमंत्रण दिलं होतं की लोकशाहीमध्ये मतदानाची प्रक्रिया आहे त्याच्यापेक्षा सक्षम कशी करायची, या संदर्भामध्ये जे शिवसेना पक्षाचं म्हणणं मागितलं होतं, त्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मी असेन, शंभूराज देसाई असतील, राहुलजी शेवाळे असतील, मिलिंदजी देवरा असतील, त्या चौघांना त्या ठिकाणी पाठवलं होतं. माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब देखील त्या शिष्टमंडळामध्ये होते, परंतु त्याच वेळेला त्यांचं लोकसभेतलं भाषण होतं, त्याच्यामुळे त्या शिष्टमंडळामध्ये येऊ शकले नाहीत. परंतु जे काही वेगळ्या पद्धतीची बातमी आम्हाला ऐकायला होती की आम्ही धनुष्यबाणाच्या निशाणीसाठी निवडणूक आयोगाला भेटतोय, आम्ही सुनावणीसाठी निवडणूक आयोगाला भेटतोय, अशी कुठचीही शक्यता नाही. उलट आम्ही मतदार यादीमध्ये बांगलादेशी जर असतील तर ते काढून टाकण्याची मागणी केली, मतदार यादी ही आधारला लिंक करावी अशा पद्धतीची मागणी केली आणि भविष्यामध्ये माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलाय वन नेशन वन इलेक्शन, याचं समर्थन माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देशात पहिल्यांदा केलं, त्याची जाणीव देखील आम्ही निवडणूक आयोगाला करून दिली आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अर्धा तासाची आमची बैठक झाली.
आता तुम्ही एकनाथ शिंदेंना भेटला, तुमच्या बैठक झाली आणि अचानक एकनाथ शिंदे दौ- दिल्ली दौऱ्यावर.
पण आज एकनाथ शिंदे दिल्लीला चाललेले आहेत. तुमची भेट देखील झालेली आहे त्यांच्यासोबत. काय कारण आहे दिल्ली दौऱ्याचं?
आम्ही नक्कीच एकनाथ शिंदे साहेबांची आता भेट घेतली, कारण आम्ही यायला आणि ते दिल्लीला जायला हा योगायोग त्या ठिकाणी होता आणि म्हणून आम्ही भेट घेतली. पण जे काही वातावरण आम्ही तिथंच आता बसल्या बसल्या बघत होतो की शिंदे साहेब दिल्लीला का चालले, नक्की कारण काय. दरवेळी अधिवेशनामध्ये पक्षाचे पक्ष पक्षप्रमुख मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे अधिवेशनाच्या कालावधीमध्ये दिल्लीला जात असतात. दिल्लीमध्ये जे आमचे खासदार आहेत त्यांच्याशी भेट घेत असतात, अधिवेशनाचा आढावा घेत असतात आणि जे राज्यप्रमुख आहेत, देशातले शिवसेनेचे राज्यप्रमुख आहेत, त्यांना देखील एकनाथ शिंदे साहेब दिल्लीमध्ये भेटणार आहेत आणि ह्या पक्षाच्या दृष्टीनं दौरा आहे आणि त्यांचा वैयक्तिक दौरा आहे.
अ, भास्कर जाधवांनी एक पत्र त्यांच्या कार्यकर्त्यांना, समर्थकांना दिले की कुठेही जाऊ नका, थांबा. त्याशिवाय ते असंही म्हणतायत की चाळीस वर्ष मी राजकारणात आहे, कोणी मला शिकवू नये की मी मला काय करायचं.
पहिली गोष्ट अशी आहे की भास्कर जाधव साहेबांनी जे भावनिक पत्र दिलं ही त्यांची भावना आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर टीका करणं, त्याच्यावर काहीतरी वेगळं बोलणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला योग्य वाटत नाही. शेवटी माझ्याकडनं देखील जर काही पदाधिकारी बाजूला गेले तर मनाला वेदना होतात, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. पण परवा देखील दिल्लीला जाताना जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये मी सांगितलं की ज्यांनी पक्षप्रवेश केला त्यांनी कुठेही माननीय भास्कर जाधव साहेबांवर टीका केली नाही. उलट त्यांनी असं सांगितलं की ज्या पक्षामध्ये माननीय भास्कर जाधव साहेबांचं खच्चीकरण होतंय, माननीय भास्कर जाधव साहेबांवर जबाबदारी दिल्यानंतर देखील जबाबदारी ते पार पाडत असताना त्यांना मान सन्मान दिला जात नाही, ही भूमिका त्यांनी जाधव साहेबांकडे मांडली. आणि त्याच्यानंतर सगळ्यात जवळचा पक्ष कुठचा, तर तो माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना म्हणून जो चालतो, जो वंदनीय बाळासाहेबांचा वारसा विचारांचा पुढे नेतोय, हा त्यांनी स्वीकारलाय आणि कुठेही त्या भाषणांमध्ये त्यांनी भास्कर जाधव साहेबांवर टीका केली नाही आणि आम्ही देखील कोणी भास्कर जाधव साहेबांवर टीका केलेली नाही.
ठाणे शहर आणि दिवा परिसरामधल्या काही मराठी शाळांमध्ये तिसरी भाषा म्हणून मरा हिंदी भाषा शिकवली जाते, जबरदस्ती शिकवली जात आहे.
सर, एक सूर असा लागतोय.
तसंच जी राज्य सरकार जी आर रद्द केल्याची माहिती देखील देण्यात आली, मात्र आमच्यापर्यंत कुठलाही असा जी आर पोहोचलेला नाहीये का आम्ही शिकवणार.
नाही, अशा पद्धतीनं जबरदस्तीनं कुठच्या शाळेमध्ये जर केलं जात असेल तर मी स्वतः माननीय शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांशी चर्चा करेन आणि जर एखादा विषय संपलेला आहे तो उकरून मुद्दाम काढण्याचा जर प्रयत्न कोण करत असेल आणि त्याच्यामागे राजकारण असेल तर आम्ही नक्की शोधून काढू.
शाळेचे शिक्षक असतील किंवा मुख्याध्यापक असतील हे अडून बसलेले आहेत आणि मनसे देखील
एकंदरीत आपण काल
नाही, त्याच्यावर त्याच्यावर मुद्दा असा आहे की आंदोलन आंदोलन कोणी करावं न करावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु अशा पद्धतीची भूमिका जर कोण घेत असेल तर त्याला शासन म्हणून आम्ही नक्की प्रश्न विचारू.
तिथं आंदोलन करतात.
सर, संजय राऊत यांनी असा दावा केलाय की ते दा- अनिल कुमार आहेत वसई विरारचे आयुक्त, ते दादा भुसे यांचे जवळचे आहेत.
दावा आहे ना, रोजच करतात.
सर सर काल जे आहे ते अजित पवारांची अ, वाढदिवसाची अ, पार्टी होती, त्या ठिकाणी जे आहे ते अ, कोणच आमदार आपले गेले होते, मात्र मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच फक्त गेले होते.
सर, हा शिंदेच्या
नाही, पार्टी आपण त्याचा उल्लेख असा नको करूया, स्नेहभोजन असं आपण म्हणू, कारण पार्टी म्हटल्यानंतर आता वेगवेगळे प्रकार समोर तुमच्या येत आहेत.
म्हणजे स्नेहभोजन स्नेहभोजन स्नेहभोजन.
तर स्नेहभोजनाला आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब गेले म्हणजे आम्ही सगळे गेलो. त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांवर आमचा विश्वास आहे. एकनाथ शिंदे साहेब आमच्या पक्षाचे सर्वेसर्वा आहेत, त्याच्यामुळे शिंदे साहेब गेले म्हणजे अख्खी शिवसेना गेली.
सर कोकाटे,
सर, जयंत पाटीलने सूचक जयंत पाटीलने
माणिकराव माणिकराव
माणिकराव कोकाटे बावीस मिनिटं.
सूचक इशारा दिलाय, थोडे दिवस थांबा, वाट पहा, असा एक सूचक इशारा जयंत पाटील यांनी दिला.
जयंत पाटील साहेबांनी जर थोडे दिवस थांबा सूचक इशारा दिला असेल तर आपण थोडे दिवस थांबूया.
सर, रोहित
माणिकराव कोकाटे बावीस मिनिटं खेळत होते माणिकराव कोकाटे, ते त्यांचा डाव
नाही, निधीवरनं निधीवरनं कुठेतरी सर.
नाही, मला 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 असं वाटतं की त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी, राष्ट्रीय अध्यक्षांनी याच्यावर जो काय असेल तो निर्णय घेतलेला आहे किंवा द्यायचा आहे, त्याच्यावर आम्ही शिवसेनेचे आमदार किंवा शिवसेनेचे
पूर्ण.